रोजच्या आहारात आपण लसणाचा उपयोग हे एखाद्या भाजीची चव वाढवण्यासाठी, एखाद्या पदार्थाची चव दुप्पट करण्यासाठी करतो. पण तुम्हाला हे माहीत नसेल की लसणाचा जर योग्य वापर केला तर ते औषधाप्रमाणे काम करते. त्यासाठी आपल्याला लसणाचा क्षीरपाक करावा लागेल आणि त्यासाठी आपल्याला लसणाच्या तीन ते चार पाकळ्या ठेचून एका पातेल्यात टाकायच्या आहेत. त्यात एक कप दूध आणि एक कप पाणी टाकायचं आहे. हे मिश्रण आपल्याला तापवायचं आहे. जेव्हा यामध्ये फक्त एक कप दूध शिल्लक राहील आणि पाणी पूर्ण आटून जाईल तेव्हा हे मिश्रण गाळून घेऊन ते घ्यायचं आहे. लसणाचा क्षीरपाक घेताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे जेवणानंतर दोन तासांनी हे औषध आपल्याला घ्यायचं आहे किंवा जेवण झालेलं असेल किंवा पुढे जेवण करायचं असेल तर त्यामध्ये सुद्धा अंतर असायला हवा. लसूण हे स्निग्ध आणि पिच्छिल आहे. त्याचबरोबर आम्लरस सोडला तर बाकी पाचही रस या लसूणमध्ये आहेत. कटू, तीक्ष्ण आणि उष्ण गुणाचे दूर करते, म्हणजेच आपल्या शरीरातील ब्लॉकेजेस दूर करते. त्याचबरोबर उष्ण आणि तीक्ष्ण असल्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो, पण लसूण क्षीरपाक करून घेतल्याने आपल्याला त्याचा कोणताही त्रास होत नाही, कारण लसणाचा कटू तीक्ष्ण गुण हे दुधाच्या मधुर व स्निग्ध गुणामुळे बॅलन्समध्ये येतो आणि त्याचे पूर्ण फायदे आपल्याला भेटतात. सगळ्यात पहिला फायदा ते म्हणजे लसूण हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे किंवा कोलेस्ट्रॉलची लेवल वाढल्यास आपल्याला हृदरोगाची शक्यता असते. त्यामुळेच लसूण हे आपल्या तीक्ष्ण उष्ण गुणांनी स्त्रोतावरोध दूर करतो. हे कोलेस्ट्रॉल किंवा फॅट्स डिपॉझिट झालेले आहे ते पतले करून बाहेर काढण्यास मदत करतो. त्यामुळेच हे हृदरोगामध्ये खूप चांगलं काम करतो. दुसरा फायदा आहे लसूण हे उत्तम यकृत उत्तेजक आहे, म्हणजेच लिव्हर स्टिम्युलेट करण्यासाठी मदत करतं. ज्यांना भूक लागत नाही, पचन व्यवस्थित होत नाही, यांच्यामध्ये पाचक रस हे व्यवस्थित स्त्रवत नाहीत किंवा कमी स्त्रवले जातात. त्यामुळेच जर लसूण क्षीरपाक जर यांनी घेतला तर स्त्रोतावरोध दूर करण्यासाठी हे खूप उत्तम असल्यामुळे ब्लॉकेजेस सर्व निघून जातात आणि यकृताचे स्राव किंवा इतर स्रावही व्यवस्थित स्त्रवतात. त्यामुळेच आपलं पचन व्यवस्थित होते, भूक व्यवस्थित लागते, त्याचबरोबर अनुलोमक असल्यामुळे पोटही व्यवस्थित साफ होते. तिसरा उपयोग आहे उत्तम वातानुलोमक किंवा वायुगोळा कमी करण्यास मदत करते. लसूण हे स्निग्ध आहे, उष्ण आहे आणि हे वाताच्या शीत आणि वृक्ष गुणाविरोधी आहे. त्यामुळेच ज्यांना पोटात वायुगोळा फिरल्यासारखं होतो किंवा कुठेही अचानक दुखायला लागतं, गॅसेस होतात किंवा ब्लोटिंग होतं, अशांसाठी लसूण क्षीरपाक याचा नियमित वापर करावा. याने पोट साफ होण्यास मदत होते, त्याचबरोबर गॅसेससुद्धा कमी होतात. फक्त पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी याचा वापर जास्त करू नये. चौथा फायदा आहे उत्तम वातशामक. लसूण क्षीरपाक हे उत्तम वातशामक म्हणून काम करते.
त्यामुळेच ज्यांनाही कुठेही सांध्यामध्ये दुखत राहते, बॉडीमध्ये कुठेही वेदना असतात, अंगदुखी असते, त्याचबरोबर पॅरालिसिस झालेला असेल कोणाला, कोणाला फेशियल पाल्सी झालेला असेल किंवा हातापायाला मुंग्या येत असतील तर अशा व्यक्तींमध्ये लसूण क्षीरपाक खूप चांगलं काम करतो. शरीरामध्ये कुठेही ठणका किंवा दुखत असेल तर त्यासाठी वात कारणीभूत असतो आणि हे वात कमी करण्याचं काम लसूण क्षीरपाक उत्तमरित्या करतो. त्यामुळे याचा वापर नियमित करावा. पाचवा उपयोग, जुना ताप कमी करण्यास मदत करतं. ज्यांनाही नियमित किंवा वर्षानुवर्षे ताप येत राहते, थंडी वाजून ताप येण्याची ज्यांना सवय असते किंवा मलेरिया, चिकनगुनिया यासारखे आजार वारंवार होत राहतात, थंडी वाढली, पाऊस सुरू झाला तर तेव्हा त्यांना असेच लक्षणे दिसू लागतात, सांध्यांमध्ये वेदना होऊ लागतात. असा त्रास जर असेल तर त्यांनी लसूण क्षीरपाकाचा उपयोग नक्की करावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर सबस्क्राईब, लाईक नक्की करा.